नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहेत महाराष्ट्र न्यूज चॅनल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घराच्या दारात थार उभी आहे. याच्यावर एक वेळ धूळ बसल, येता जाता या थारकडे कोणी वळून पाहणार नाही. पण या थारच्या मागे असतोय गोठा आणि तिथं दावणीला बांधलेला असतो बैल, रुबाबात उभा असलेला शर्यतीचा बैल. ती दाराबाहेरची थार बैलाचीच दिला असते, पण त्या बैलावर मालकाची माया अपाट असते. कानावर भिर्र शब्द पडला की पुऱ्या ताकदीनं पळणारा हा बैल पळताना बघायला सगळी पंचक्रोशी गर्दी करत असते. त्याला पळताना बघून मालकाच्या अंगावर मोठघर मांस चढतं आणि निकाल काही लागो, हा बैल ताकदीनं पळतो आणि झुंजतो सुद्धा. आता यात बैलाचं फक्त पळणं भारी नसतंय, भारी असतोय त्याच्या मालकानं त्याला लावलेला जीव भारी असतोय. हा नाद हा नाद आपल्या महाराष्ट्राला फार आधीपासूनच आहे. कित्येकांनी जपला, वाढवला आणि त्यातूनच तयार झाले महाराष्ट्रातले टॉप टेन बैल. आता काय बैलांविषयी सांगणार का प्रश्न पडला असेल तर उत्तर आहे हो, कारण नादापेक्षा मोठं काही नसतंय. आता यातले नंबर वरती खाली व्हायचेच, कारण कुणी मोठं मैदान मारलं, कुणी मोठं बक्षीस काढलं, कुणी आणखी जास्त फेमस होईल. त्यामुळे नंबरच्या पलीकडे ही यादी नादाची आणि प्रेमाची आहे, ज्यात नंबर एक दहावर असलेला बैल आहे इंजान. इंदोरीचे गाडा मालक सरपंच प्रशांत शेठ भागवत यांचा इंजान. इंजानला हुकमी हिंद केसरी सुद्धा म्हणतात, पण त्याची मेन ओळख म्हणजे त्याची शिस्त. सहसा जनावरांकडे नसलेली शिस्त इंजानकडे, त्यामुळे तो वाटतोय शांत. पण एकदा का इंजान घाटात उतरला की शेवाटच करतोय. त्यामुळे मावळ तालुक्यातली टॉपची बैलं कुठली असा प्रश्न विचारला की एक नाव हमखास येतंय, घाटातल्या शर्यतीत टॉपला असलेला इंजान. नंबर नववा जातोय घोडगावच्या नानांच्या सर्जाला. घोडगावचा सर्जा म्हणजे तीन फेऱ्यांच्या मैदानातला मूर्तीलाही कीर्तिमान बैल. लहानपणापासून टॉपच्या बैलांबरोबर पळालेला सर्जा प्रत्येक बैलाला ओढून पळतर. नानांकडे असलेल्या मोठ्या सर्जाचे वासरू, पण याची सगळ्या शर्यत विश्वात चर्चा झाली, कारण ठरलं मथुर. सर्जा लहान होता, आदत वयात होता, तेव्हाच त्याचा फेरा मथुरसोबत लागला आणि तिथंही तो ताकदीनं पळाला. मथुरला जोड म्हणून पळणं कित्येक बैलांना दमवणारं काम सर्जानं आपलं वय नसताना करून दाखवलं. त्यामुळे त्याची स्पेशालिटी आहे स्पीड. एकदा का सुटला की सुटला. नंबर आठचा बैल आहे निलेश शेठ काळी यांचा जलवा. नावातच ताकद आणि मैदानात पळताना पाहिलं की नाव बरोबर आहे हे सुद्धा समजतं. आता या जलव्याला आणखी एक नाव आहे, सेकंदाचा बादशाह. सेकंदात मैदान मारणं, सेकंदात निकाल फिरवणं हे त्याची खासियत. निलेश काळेंनी शाकीर पठाण यांच्याकडून घेतलेल्या जलव्यानं बैलगाडा शर्यत क्षेत्रच गाजवले, कारण घाटातली शर्यत असो किंवा तीन फेऱ्यांच्या छकडीचं मैदान, जलवा जाईल तिथे नंबर काढतोय. नंबर सातवर आहे भरत शेठ शिवले यांचा पक्षा. तुळापूर एक्सप्रेस म्हणून प्रसिद्ध असलेला पक्षा लहान वयापासून हा बैल नाव काढतोय. जाईल त्या घाटात एक नंबर आणि असंख्य फायनलचा मानकरी असणारा हा पक्षा अनेक घाटात रेकॉर्ड ब्रेक बारे आणि फायनलचा मानकरी ठरलाय. शिवाय थार, ट्रॅक्टर, असंख्य टू व्हीलर सुद्धा जिंकलाय. त्यामुळेच पक्षाला नाव पडलंय कोळापूर एक्सप्रेस. सहावा नंबर काढलाय रामनाथ शेठ वारिंगे यांच्या ओम्यानं. मावळच्या ओम्यानं घाटाच्या शर्यतीत आपला दबदबा कायम ठेवलाय, इतका की त्याला दुसरं नाव आहे मावळ किंग. बेरड म्हैसूर जातीचा ओम्या मजबूत टोकं, लांब पाय, चांगला टिकाव आणि खुरासाठी ओळखला जातो. रामनाथ वारिंगे यांनी ओम्याला शंकरपटाच्या शर्यतीत पडकाना पाहिलं आणि तेव्हाच तो त्यांच्या मनात बसला. अकराशे तीन हा त्याचा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड. ताकद अशी की स्वतःचे रेकॉर्ड स्वतः सहज मोडू शकतोय. भारत केसरी, हिंद केसरी हे किताब सुद्धा त्याच्या नावावर आहेत.
पंजा मारलाय तो छत्रपती संभाजीनगरच्या राजानं. शाकीरभाई हे या बैलाचे मालक. राजासुद्धा खिल्लार जातीचा बैल. पळायला एकदम फास्ट, दिसायलाही देखणा. त्यामुळे बैलाला देशभरातून मागणी होती. काय बातम्यांनुसार राजाची खरेदी ब्याऐंशी लाखाला झाल्याची चर्चा झालेली. शाकीरभाईंच्या राजानं आत्तापर्यंत शंकरपटात स्वतःचं नाव अनेकदा कोरलंय. त्याची खासियत म्हणजे त्याचा स्पीड. त्याच्यासोबत दावणीला असलेला सर्जा आणि हा राजा या जोडीनं सगळ्या महाराष्ट्रात नाव केलंय. चौथ्या नंबरवर आहे छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या. चिमण्यानं तीन फेऱ्यांतला बादशाह असलेल्या बकासूरला टक्कर दिलेली. आधी या बैलाचे मालक शाकीरभाईच होते. त्यांच्याकडे असताना चिमण्यानं अनेक मैदानं मारली. पण यंदाच्या जुलैमध्ये चिमण्या बैलाला चौसष्ट लाखांना पुण्याच्या अमित भराळे यांनी विकत घेतलं आणि या खरेदीची सगळीकडे चर्चा झाली. कासेगाव येथे झालेल्या शंकरपटाच्या मैदानात चिमण्या हिंद केसरी किताबाचा मानकरी ठरलाय. चिमण्याला लहानपणापासून घोड्यासोबत पळायला शिकवलंय. खिल्लार जातीच्या या बैलाला त्याच्या चपळ आणि खोडकर स्वभावामुळे चिमण्या हे नाव पडलं. चिमण्यानं आत्तापर्यंत पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, मुंबई इथली मैदानं गाजवली आहेत. नंबर तीनवर आहे घरणिकीचा राजा. सांगलीच्या घरणिकी गावातल्या बाबू माने यांच्या कुटुंबाच्या मालकीचा हा बैल. घरणिकी गावाला सगळीकडे ओळख मिळवून देण्याचं काम या राजानं केलंय. खरं तर अत्यंत गरीब परिस्थितीमधून पुढे आलेल्या या बैलानं पेडगाव हिंद केसरी, ओरिजिनल पुसेगाव हिंद केसरी अशी मानाची मैदानं मारलेत. एक काळ असा होता की ह्याला कोणी फुकटसुद्धा घेत नव्हतं, कारण होतं त्याची शरीरयष्टी. शेवटी बाबू माने यांनी राजाला वादी देऊन मैदानात उतरवलं आणि याची चर्चा सगळीकडे व्हायला लागली. खिल्लार जातीचा हा बैल दिसायला अगदी साधारण, पण एकदा का पळायला लागला की कोणालाच ऐकत नाही. या राजासाठी आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी किंमत लागली होती, पण माने यांनी याला विकायला साफ नकार दिलाय. नंबर दोनला आहे कल्याणच्या राहुल शेठ पाटील यांचा मथुर. मथुर म्हणजे बिनजोड शर्यतीचं बेताज बादशाह. आत्तापर्यंत मथुरनं दहा लाखांपर्यंतच्या बिनजोड शर्यती मारल्यात. काही जण असं पण म्हणत होते की हा फक्त बिनजोडच्या कामाचा आहे, पण तीन फेऱ्यांच्या मैदानात सुद्धा मथुरनं दबदबा ठेवलाय. मुळात मथुर हा खिल्लार जातीचा बैल, धिप्पाड शरीराचा, लांब पाय आणि प्रचंड वेगाने धावण्याची ताकद. त्यामुळे हा पळायला लागला की भल्या भल्यांना पाणी पाजतो. आतापर्यंत मथुरनं महाराष्ट्र केसरी, भारत केसरी, हिंद केसरी असे मानाचे किताब पटकावलेत. बाकी हा असा बैल आहे ज्याविषयी सांगण्यात मजा नाही, त्याला पळताना बघण्यात मजा आहे. नंबर एकला कुठला बैल आहे याचा अंदाज तुम्हाला आत्तापर्यंत आला असेल आणि हा अंदाज बरोबर सुद्धा असेल, कारण एक नंबरला आहे मोहीशेठ धुमाळ यांचा बकासूर. पुण्यातल्या मुळशी तालुक्यातला बकासूर आत्तापर्यंत जेवढ्या शर्यतींमध्ये पळाला त्यातला बऱ्यापैकी मैदानात बकासूर टॉपच्या दोन बैलांमध्ये हमखास राहिलाय. एकतर हा बैल अगदी बकासूर प्रमाणे उंच, मजबूत आणि वेगवान. पण याचं आधीचं नाव होतं सरपंच. पण एका मैदानात समालोचकानं याला आला मुळशीचा बकासूर आला असं म्हणत साथ दिली आणि याची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात व्हायला लागली. बकासूर हा खिल्लार जातीचा असून चार जाती आत्तापर्यंत बकासूरनं बैलगाडा शर्यतीमधली मानाची समजली जाणारी पुसेगाव, पेडगाव, कोरेगाव, रुस्तम हिंद अशी कित्येक मैदानं मारली आहेत. प्रत्येक शर्यत शौकीनांना वेगवेगळ्या बैल आवडत असतोय. प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते, पण प्रत्येकाच्या आवडीत बकासूर मात्र असतोयच. ही आहेत शर्यत गाजवणारी काही निवडक बैल. याशिवाय सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर, द्वारलीचा हरण्या, अभिजित पवार यांचा दहशत, किंग सर्जा, उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्धन आणि राजा अशी अनेक टॉपची बैलं महाराष्ट्रात पळतायत. आणि एवढी नावं सांगून सुद्धा खात्री आहे एखादं नाव राहिलं असणार, कारण हा नाद कित्येक मालकांनी जपलाय आणि कित्येक बैलांनी टॉपला नेलाय. म्हणूनच म्हटलं, नादापेक्षा मोठं काहीच नसते.
बाकी तुमच्या आवडीच्या बैलांची नावं कमेंट करून सांगा आणि नाद जपणारे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.